छीन लेंगे लोग मेरे गांव के.
ए कुठं जातो? थांब ना एक दहा.
Bhagat Singh के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे सिखों के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. शहीदों के अरमानों को मंजिल तक पहुंचाएंगे, लाठी गोली खाएंगे, फिर भी आगे जाएंगे. और जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. पहुंचाएंगे.
भारताला गुलामी करून
इनकलाब जिंदाबाद,
म्हणून हे काय करायचं?
इनकलाब जिंदाबाद. देना होगा, देना होगा. शहीद राजगुरु अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे D Y F I करे पुकार, इनकलाब जिंदाबाद. अरे D Y F I करे पुकार, इनकलाब जिंदाबाद.
विविध मान्यवर आणि संपूर्ण जिल्हा कमिटी, आज शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा चौऱ्याण्णवा हौतात्म्य दिवस आपण या ठिकाणी मशाल रॅली द्वारे या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जमलेले आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आपल्याला जो आदर्श आहे, जे आयकॉन आहेत, हे तिघ जण आहेत, शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. यांनी ज्या देशाचं, ज्या समाजाचं स्वप्न पाहिलं होतं, एक विषमतामुक्त, शोषणमुक्त आणि एक समाजवादी समता मूल्य असणारं राष्ट्र, देश स्वातंत्र्यानंतर असेल, यासाठी इंग्रजाविरोधात लढताना एकीकडे इंग्रजात लढणे आणि दुसरीकडे या देशातील समाज बदलासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती केली, त्यांचा आज हौतात्म्य दिवस. DYFI महाराष्ट्रामध्ये या हौतात्म्य दिनी जी आजची परिस्थिती, सद्य परिस्थिती आहे या देशात आणि राज्यात, जातीय धार्मिक वातावरण विदूषित करण्याचं काम सत्ताधारी, इथली व्यवस्था, धर्मांध शक्ती करत आहेत. याच्या विरोधात एकजूट होऊन लढण्याचं सामर्थ्य या युवकांमध्ये, या संघटनेमध्ये आहे. म्हणून एकता मार्च सबंध महाराष्ट्रामध्ये काढून इथल्या युवकांना या धार्मिक, जातीय द्वेष पसरवणाऱ्या शक्तीपासून, या मूल्यांपासून दूर ठेवून त्यांच्या रोजगार प्रश्नावरती, जे- जगण्याच्या प्रश्नावरती संघटित करण्याचं काम DYFI करण्याचा या दिवशी निश्चय करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचे या ठिकाणची सत्ताधारी करत आहेत त्याच्या विरोधाची ही मोहीम आहे समजा. कारण या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व नागरिकांनी, सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या, विविध पंथाच्या लोकांनी आपली आहुती दिली आहे. त्याच्यामुळे हा देश कुणा एका धर्माचा, एका जातीचा, एका विचारांचा किंवा एका व्यक्तीच्या विचारांच्या खाली चालणार नाही. हा देश इथल्या सर्व नागरिकांचा, या देशातील नागरिकांचा, जे या देशातील जिवंत आहेत या सर्वांचा आहे. म्हणून कोणत्याही प्रकारची विचारधारा, कोणत्याही प्रकारचे जातीय धार्मिक विचारधारा या देशात रुजवण्याचं काम करत असेल तर शहीद bhagat singh, sukhdev, rajguru, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधी या महापुरुषांनी, या शहीदांनी जे मार्ग दाखवले त्या मार्ग या देशातील तरुण, या देशातील युवक या शक्तीविरोधात लढण्याचा निश्चय, ही एकजूट करण्याचा निश्चय आजच्या दिवशी करतात. म्हणून आपण या ठिकाणी आज ही मशाल, जी संघर्षाची मशाल आहे, या शहीदांनी पेललेली आहे, हा संघर्षाचा महा मशाल आपण घेऊन पुढे लढण्याचा निश्चय आजच्या दिवशी करूयात. या ठिकाणी या हौतात्म्यांना अभिवादन करताना एवढीच अपेक्षा करतो आणि एवढीच या ठिकाणी आशा करतो की हा महाराष्ट्र पुरोगामी होता, हा महाराष्ट्र लढणारा आहे, हा महाराष्ट्र संघर्षाचा आहे, हा महाराष्ट्र सर्व जाती धर्माचा आहे, इथल्या नागरिकांचा आहे, कुठल्या विचारांचा नाही. म्हणून या ठिकाणी एखादी विचारधारा रुजवण्याचं काम जर शक्ती करत असेल ते हाणून पाडण्याचं काम DYFI करेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय. आजच्या हौतात्म्य दिनी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात आणि हा मशाल मार्च, ekta मार्च आपण सर्वांनी यशस्वी केला, त्याबद्दल मी राज्य कमिटी, सोलापूर जिल्हा कमिटीच्या वतीने आभार मानतोय आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.